नक्कीच, म्हणून आपण एस आय टीची मागणी करतोय, कारण का जे दोषी आहेत तेच तपास करतायत आणि ह्याच्यावरून आढळतंय ते बरेच पुरावे दाब दाबण्याची शक्यता आहे आणि जे आपल्याला दिसतंय, कारण का पी एम रिपोर्ट अजून मिळाला नाही आहे, जे खरं दोषी आहेत त्यांना अरेस्ट झालं नाही आहे, सी डी आर चेक केले गेले नाही आहेत. ते गेल्यावर त्यांना कळलं की हातावर तिने ते लिहिलेलं नाही, तर ते पण ते पुसून टाकण्याची पण शक्यता होती. सी तिची जी सुसाईड नोट होती ती मीडियामुळे खरं तर ती बाहेर आली. तर अनेक अजून खूप पुरावे असतील, पण त्याच्यावर आम्ही शंका व्यक्त करतो आणि म्हणून लवकरात लवकर, वेळ घालवला, पुरावे नष्ट केल्यावर एस आय टी स्थापन करून उपयोग नाही, म्हणून लवकरात लवकर ती एस आय टी झाली पाहिजे आणि कोणाला वाचवण्याचा प्रयत्न जर क-, करत असेल सरकार तर ते अजिबात करू नये आणि ट्रान्सपेरंट चौकशी झाली पाहिजे.